नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पारशिवनी तालुक्यातील कन्हान शहरातून असलेल्या उत्कर्ष रवींद्र वानखडे यानं इंडियन आयडल या संपूर्ण शोमध्ये स्वराचे उत्तम सादरीकरण व गायन कलेचे सर्वश्रेष्ठ प्रदर्शन केल्यानं नागरिकांकडून सर्वत्र कौतुकांचा वर्षाव होत आहे. सोनी टीव्ही वाहिनीवर यावर्षी इंडियन आयडल या संगीतमय मालिकेचे सीझन सुरू झाले. उत्कर्ष वानखेडे या संगीतमय रियालिटी शोमध्ये ऑडिशन दिल्यानंतर त्यात उत्कर्षची स्पर्धेत निवड झाली आहे. उत्कर्षने एकापेक्षा एक सरस कामगिरी करत टॉप 10मध्ये प्रवेश मिळवला आणि संपूर्ण शोमध्ये उत्तम कामगिरी करून आपले स्वतःचे, परिवाराचे, कन्हान शहराचे नाव लौकिक केले आहे. सोमवारला रात्री मुंबईवरून उत्कर्षचे आगमन आंबेडकर चौक कन्हान येथे होताच कन्हान ग्रामीण पत्रकार संघ, कन्हान कांद्रे दुकानदार महासंघ, कन्हान शहर विकास मंच पदाधिकारी यांच्यासह शेकडो नागरिकांनी उत्कर्ष वानखेडेंचे पुष्पहार पुष्पगुच्छानं भव्य स्वागत करून कन्हान की शान उत्कर्ष वानखेडे के नामचा जयघोष करत ढोल वाजासह बाईक रॅलीनं त्याचं निवासस्थानी पोहोचून फटाक्याची आतिषबाजी करून आणि मिठाई वितरित करून उत्कर्षचे जल्लोषात स्वागत करण्यात आले आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.